या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेत.
कोणी साधक समृद्धीचे गुणी उपासक, गुणी तपस्वी कोणी साधक, शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन.
सर्व माता पालकांनी कृपया खाली बसावे.
माता
सगळ्यांनी यावे.
मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
त्यांना मराठी शाळेत घातलं ही सर्वात अभिनंदनीय गोष्ट आहे. इंग्लिश शिकू नका, हिंदी शिकू नका असा मी मुळीच आग्रह करणार नाही, पण आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपल्या भाषा मराठी आहे, तर आपल्या मातृभाषेतून आपल्या.
ते वृषाली श्रीकृष्ण भट सिन्नरकर. त्यांचे शिक्षण MCom civil defence असे आहे.
धन्यवाद मॅडम.
कण्व ऋषींचा आश्रम, शकुंतला दासी, राजूरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
वैजयंती भट मॅडम यांचे भेटवस्तू देऊन स्वागत करावे.
पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, शेखररावांमुळे आली आयुष्याला गोडी.
सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, हळदी कुंकुमाच्या दिवशी रावांचे नाव घेताना महिलांनी अडविले.
तिची समई त्यात सोन्याच्या वाती, नारायणराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
नमस्कार सगळ्यांना. जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आई भवानी, जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आई भवानी, निलेश रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
शिवाजी राजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, महेश रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. विमान चालते फास्ट, खुशाल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, सचिन रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. फोटोला हार घालते वाकून, महेंद्र रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
निळं निळं पाणी हिरवं हिरवं रान, अमोलरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा ठेवून मान.
मयूररावांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.